आणि आपल्या छायेपासून कर्दमांची निर्मिती केली आहे. या ऋषी मुनींना सांगितलं ब्रह्मदेवांनी, का हो दाम्पत्य निर्माण करा. ऋषी मुनी म्हणतात, महाराज आम्ही बाल ब्रह्मचारी आहोत, आम्ही दाम्पत्य निर्माण करू शकत नाही, माफ करा. त्या क्षणाला ब्रह्मदेवाने माता सरस्वतीची निर्मिती केली. सरस्वतीला सांगितलं तुम्ही दाम्पत्य निर्माण करा. सरस्वतीने देखील सांगितलं, महाराज माफ करा, हा माझ्या ज्ञानाने माझ्या विद्येने तुम्हाला हवी तितकी मी मदत करणार, पण प्रपंचात मी पडणार नाही, मला माफ करा. माता सरस्वती दिसायला खूप सुंदर होती, खूप सुंदर. ब्रह्मदेवाने माता सरस्वतीवरती कामातूर नजर टाकावी तितक्यात ब्रह्मदेवाचे गण जे होते ते गणांनी बघितलं की ब्रह्मदेवाच्या मनात कामवासना जागृत झालेली आहे आणि जिच्यावरती कामवासना जागृत झाली आहे ती ब्रह्मदेवाची कन्या आहे.